गव्हाचं पीठ किंवा मैदा न वापरता एकदम मऊ लुसलुशीत आणि अशी टम्म फुलणारी पुरनपोळी कशी करायची याची रेसिपी मी आज तुम्हाला दाखवणार आहे. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर करा. चला तर रेसिपीला सुरुवात करूयात. तर इथं मी अर्धा किलो हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे. ही डाळ आपल्याला स्वच्छ तीन ते चार पाण्याने धुवून घ्यायची आहे. तर हे बघा, इथं मी तीन चार पाण्याने डाळ स्वच्छ धुवून घेतलेली आहे. नंतर आपल्याला याच्यामध्ये दोन ग्लास पाणी टाकून ही डाळ दोन तास भिजवून घ्यायची आहे. तर हे बघा, दोन तासानंतर आपली डाळ छान भिजलेली आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला डाळ छान भिजवून घ्यायची आहे. नंतर आपण ही डाळ एका कुकरमध्ये काढून घेऊया. तर इथं मी पूर्ण डाळ कुकरमध्ये काढून घेतलेली आहे आणि याच्यामध्ये दोन ग्लास पाणी टाकून घ्यायचं आहे. नंतर अर्धा चमचा हळद घालून घ्यायची आहे आणि एक चमचा तेल घालून घ्यायचं आहे आणि कुकरचं झाकण लावून आपल्याला याच्या चार शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. तर हे बघा, इथं चार शिट्ट्या झा झालेल्या आहेत. तर आपली डाळ छान शिजलेली आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला डाळ छान मऊ शिजवून घ्यायची आहे. नंतर आपल्याला याच्यामध्ये गूळ घालून घ्यायचा आहे. तर मी इथं दीड वाटी गूळ घेतलेला आहे. तर तर इथं तुम्ही गुळाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता आणि हा गूळ आपल्याला याच्यामध्ये छान मिक्स करून घ्यायचा आहे. नंतर आपण याच्यामध्ये थोडीशी इलायची टाकून घेऊया आणि आता हे आपल्याला गॅसवर ठेवून पुरण छान शिजवून घ्यायचं आहे. तर हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला याच्यामधलं सर्व पाणी आटवून घ्यायचं आहे. तर आपलं पुरण शिजलं की नाही ते पाहण्यासाठी आपल्याला याच्यामध्ये असा चम्मच ठेवून तुम्ही बघू शकता. तर आपलं पुरण छान शिजलेलं आहे. आता आपण एका पुरण गाळ्याच्या गाळणीमध्ये पुरण काढून घेऊया. तर हे आपल्याला गरम गरमच काढून घ्यायचं आहे. थंड झाल्यानंतर ते लवकर निघत नाही. तर अशा पद्धतीने आपल्याला सर्व पुरण तयार करून घ्यायचं आहे. तर हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला पुरण तयार करून घ्यायचं आहे. तर आपण आता पीठ मळून घेऊया. तर इथं मी दोन वाट्या रवा घेतलेला आहे आणि याच्यामध्ये आपल्याला चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि थोडीशी कलरसाठी हळद घालायची आहे आणि हे छान मिक्स करून घेऊया. आणि हे पीठ आपल्याला थोडंसं कोमट पाण्याने मळून घ्यायचं आहे. तर हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. तर हे पीठ मळून आपण अर्धा तास किंवा तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही एक तास आधीसुद्धा हे भिजवून ठेवू शकता. तर हे बघा, अर्ध्या तासानंतर आपलं पीठ छान भिजलेलं आहे. तर आता आपण याच्यामध्ये थोडंसं तेल आणि गरम पाणी घालून आपल्याला हे छान आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. तर हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला हे पीठ छान भिजवून घ्यायचं आहे.
अशा पद्धतीने केल्याने हे पीठ छान मऊ होते. हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला हे पीठ तयार करून घ्यायचं आहे. याच्यामुळे आपल्या पोळ्या छान मऊ लुसलुशीत होतात. तर हे बघा, आपलं पीठ इथं तयार झालेलं आहे. आता आपण याच्या पोळ्या तयार करून घेऊयात. तर इथं मी एक पिठाचा गोळा घेतलेला आहे. तर तो आपल्याला असा हाताने गोल गोल करून घ्यायचा आहे. नंतर त्याच्यामध्ये पुरण भरून हे याच्या कडा आपल्याला बंद करून घ्यायच्या आहे. हे बघा, अशा पद्धतीने. आणि राहिलेलं शिल्लक पीठ आपल्याला काढून घ्यायचं आहे. आणि इथं मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तर आपल्याला इथं हे पीठ याला लावून घ्यायचं आहे आणि छान अशी पुरनपोळी लाटून घ्यायची आहे. तर हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला एकदम पातळ अशी पोळी लाटून घ्यायची आहे. तर आपली पोळी लाटून तयार झालेली आहे. आता आपण हे शेकून घेऊया. तर इथं तवा गरम झालेला आहे. आता आपण पोळी भाजून घेऊया. तर पोळी एका साईडने छान झाल्यानंतर आपल्याला त्याच्यावरती तूप लावून दुसऱ्या साईडने सुद्धा पोळी आपल्याला भाजून घ्यायची आहे. नंतर वरच्या साईडने पण थोडंसं तूप लावून घेऊया. तर हे बघा, आपली पुरनपोळी किती छान तयार झालेली आहे. एकदम टम्म फुललेली पण आहे.